नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर, तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमत. महत्त्वाची बातमी सुरुवातीला आपण पाहूया. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी राज ठाकरेंवर टीका केलेली आहे. लोकसभेच्या वेळेला आपली सुपारी घेतली, आता तिकडची सुपारी घेतली असा राज ठाकरेंवर ajit pawar यांनी आरोप केलेला आहे. ही आत्ताची अतिशय महत्त्वाची मोठी बातमी आपण सध्या पाहतो आहोत. राज ठाकरेंवर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी टीका केलेली आहे. लोकसभेच्या वेळेला आपली सुपारी घेतली, आता तिकडची सुपारी घेतल्याचा आरोप ajit pawar यांनी राज ठाकरेंवर केलाय.
द्यायचं कारण नाही, पूर्वीचीच कॅसेट पुन्हा तीच लावलेली आहे. पवार साहेब जातीवादी. तुम्हाला नाशिककरांना माहिती की पवार साहेब जातीवादी आहे का नाही? राजू शेट्टींनी पण सांगितलेलं नाही की पवार साहेब जातीवादी नाही. रामदास आठवलेंनी पण सांगितलेलं नाही की साहेब जातीवादी नाही. साहेबांचा पन्नास साठ वर्षाची राजकीय कारकीर्द तुमच्या समोर आहे ना, त्याच्यामध्ये जर एखादं दादांत खोटं बोलत असेल तर त्याच्या बोलण्याला फार महत्व द्यायचं काय कारण? आपली हा लोकसभेच्या वेळेस आपली सुपारी घेतली होती, आता तिकडे म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या सपोर्टनी ते बोलत होते, सुपारी घेतली नव्हती. नाहीतर लगेच ब्रेकिंग न्यूज, ajit pawar घसरली आणि सुपारी घेतली, तसं मी बोललेलो नाही, माझे शब्द मागं घेतोय. आता त्याच्यामध्ये त्यांनी त्या काळामध्ये भाषणं काय केली तर केंद्र सरकारच्या विरोधात भाषणं केली. आता मात्र भाषणं कशी चालली, काल दुसऱ्या कुठल्याही नेतृत्वावर टीका नाही, फक्त शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि तेच तेच पवार साहेब काय शिवाजी महाराजांचं नाव घेत नाही, शाहू फुले आंबेडकरांचंच नाव घेतात. अरे पवार साहेबांनी कुणाचं नाव घ्यावं कुणाचं घेऊ नये हेच एकेकाळी पवार साहेबांची मुलाखत घेत असताना काय कौतुक करायचे, असली व्यक्ती, अरे बापरे बापरे बापरे, काय ते म्हणजे किती झटपट सरड्यासारखं रंग हे लोक बदलतात ते त्यांचं त्यांनाच माहिती. आम्ही तरी एखाद्याचं कौतुक केलं नंतर टीका करायची म्हटलं तर आम्ही पन्नास वेळा विचार करतो, अरे कसं बोलायचं, जीभ पण वळत नाही, रेटली जात नाही. परंतु यांना काही घेणं देणं नाही. आणि त्याच्यातून कधीतरी पंधरा एक दिवसांनी एखादी सभा संध्याकाळी दिवस मावळल्यानंतर उन्हाबिनाचं नाही, चांगलं सूर्य मावळल्यानंतर जरा वातावरण बरं असल्यानंतर नॅपकिन कुठे नॅपकिन घ्यायचं, काय पण काय आता तू एकदा शिकून घे आणि मग कर ना, सारखं सारखं काय नाक नाकाला नॅपकिन लावायचं. आणि मग काय होतं, मला भुजबळ साहेबांनी गाडी सांगितलं, अजित काय होतं, त्यांनी भाषण केलं की आपण मग दोन तीन दिवस ती कॅसेट चालवतो, मग मीडिया त्याला अजित पवारनी हे प्रत्युत्तर दिलं की मग ते सगळं पंधरा दिवस झाल्यावर पुन्हा ते सगळं मग त्याचे आता काय बोलणार काय नाही असलं चाललंय. नाशिककरांनो, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनो, ह्याच्यातनं लोड शेडिंगचा प्रश्न सुटणार नाही. हे.
तर आपण पाहिलं ajit pawar नेमकं काय म्हणाले. लोकसभेच्या वेळेला आपली सुपारी घेतली, आता तिकडची सुपारी घेतली असा आरोप ajit pawar यांनी राज ठाकरेंवर केलाय. मिश्किल असं वक्तव्य अजित पवारांचं होतं, पण त्यांची ही टीका जी आहे ती आपण आत्ताच पाहिली. पुन्हा एकदा आपण पाहूया ajit pawar नेमकं काय म्हणाले.
द्यायचं कारण नाही, पूर्वीचीच कॅसेट पुन्हा तीच लावलेली आहे. पवार साहेब जातीवादी. तुम्हाला नाशिककरांना माहिती की पवार साहेब जातीवादी आहे का नाही? राजू शेट्टींनी पण सांगितलेलं नाही की पवार साहेब जातीवादी नाही. रामदास आठवलेंनी पण सांगितलेलं नाही की साहेब जातीवादी नाही. साहेबांचा पन्नास साठ वर्षाची राजकीय कारकीर्द तुमच्या समोर आहे ना, त्याच्यामध्ये जर एखादं दादांत खोटं बोलत असेल तर त्याच्या बोलण्याला फार महत्व द्यायचं काय कारण? आपली हा लोकसभेच्या वेळेस आपली सुपारी घेतली होती, आता तिकडे म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या सपोर्टनी ते बोलत होते, सुपारी घेतली नव्हती. नाही तर लगेच ब्रेकिंग न्यूज, ajit pawar घसरली आणि सुपारी घेतली, तसं मी बोललेलो नाही.
याच संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊया. लक्ष्मण घाटोळ आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. लक्ष्मण, ajit pawar बोलता बोलता अनावधानानं मिश्किल अंदाजात असं बोलून गेले की लोकसभेच्या वेळेला आपली सुपारी घेतली, आता राज ठाकरेंनी तिकडची सुपारी घेतली आहे. लक्ष्मण, काय सांगता येईल या सगळ्याबद्दल?
ajit pawar हे आज नाशिक दौऱ्यावरती आहे आणि नाशिक दौऱ्यामध्ये ajit pawar यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना हे विधान केलेलं आहे. नाशिकच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये ajit pawar यांच्या उपस्थितीत जी बैठक सुरू होती त्या बैठकीत कार्यकर्त्यांशी संवाद साधताना ajit pawar यांनी राज ठाकरेंवर ही टीका केलेली आहे. raj thackeray हे उन्हामध्ये सभा घेत नाही, संध्याकाळच्या वेळेला सभा घेत असतात आणि त्यांच्या सभेला फारसं गांभीर्याने घेण्याची गरज नाहीये अशा प्रकारचं विधान त्यांनी केलं. त्याचबरोबर त्यांची मतं जी आहे ती वेळेनुसार बदलत असते. यापूर्वी लोकसभेच्या वेळेला त्यांनी भाजपची सुपारी घेतली आणि आता महाविकास आघाडीच्या विरोधात बोलून त्यांनी आता आपली सुपारी घेतली आहे अशा प्रकारचं विधान जे आहे ते ajit pawar यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर पुढे चालून त्यांनी ajit pawar यांनी raj thackeray यांची नक्कल देखील केली. तोंडाला ज्या पद्धतीने राज ठाकरेंकडनं सभेच्या दरम्यान रुमाल लावला जातो, तोंड पुसलं, ती नक्कल देखील ajit pawar यांनी सभेमध्ये या कार्यक्रमामध्ये केली आणि राज ठाकरेंची खिल्ली उडवलेली आहे. आणि एकूणच आता हे सर्वच महाविकास आघाडीतले पदाधिकारी जे आहे ते राज ठाकरेंवर तुटून पडलेले आहे. भुजबळांनी देखील राज ठाकरेंवर टीका केली, दादा भुसे असतील, हे सगळेच नेते जे आहे शरद पवारांवर टीका केल्यामुळे संतापलेले आहे आणि हे सगळ्यां आता राज ठाकरेंना टीकेचं लक्ष केलं जात आहे. त्यामुळे आता ज्या ज्या पद्धतीने टीका केली जाते आपण बघतोय की आता सुपारींपर्यंत हा विषय गेलेला आहे. इतक्या टोकाच्या टीका ज्या आहे त्या आता पाहायला मिळत आहे. याचं कारणच असं आहे की थेट शरद पवारांवर टीका झालेली आहे आणि त्यामुळे आता राज ठाकरेंना अशा प्रकारे टार्गेट केलं जात आहे आणि सगळ्याच अंगाने राज ठाकरेंना घेरण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी आणि विशेषतः राष्ट्रवादीकडनं केला जातोय.
बर लक्ष्मण, धन्यवाद आपण ही जी माहिती दिली त्याबद्दल. या संदर्भातले अपडेट्स आपण जाणून घेऊच या. मात्र आपण अजित पवार यांचं हे वक्तव्य ऐकलं. लोकसभेच्या वेळेला आपली सुपारी घेतली, आता तिकडची सुपारी घेतली असा आरोप अजित पवार यांनी केलेला आहे राज ठाकरेंवर. अजित पवारांनी हे सुद्धा म्हटलेलं आहे की राज ठाकरेंच्या सभांना गांभीर्यानं घ्यायची गरज नाही, त्यांच्या वक्तव्यांना गांभीर्यानं घ्यायची गरज नाही. आणि सोबतच सभेमध्ये ज्या पद्धतीनं raj thackeray रुमालानं तोंड पुसत असताच त्याचीच कुठेतरी काय म्हणूया आपण मिमिक्री एक प्रकारे अजित पवार यांनी यावेळेला या कार्यक्रमादरम्यान केली. मनसे अध्यक्ष raj thackeray यांची aurangabad झालेल्या सभेनंतर आता काही तास उलटल्यानंतर एक मोठी बातमी समोर येते. मनसेकडून संपूर्ण राज्यभरात होणारी महाआरती रद्द करण्यात आलेली आहे. राज ठाकरेंनी ईदच्या निमित्तानं कुणाच्याही सणांमध्ये बाधा आणू नका असं आवाहन मनसैनिकांना केलेलं आहे. आपल्याला कुणाच्याही सणांमध्ये कोणतीही बाधा आणायची नसल्याचं raj thackeray यांनी म्हटलंय. तसंच पुढे नेमकं काय करायचं याबाबत ट्विटमधून स्पष्ट करेन असंही raj thackeray यांनी मनसैनिकांना सांगितलेलं आहे. raj thackeray यांनी ट्विट करून सोशल मीडियाच्या आपल्या इतर हँडल्सवरून उद्याच्या महाआरतीबाबत मनसैनिकांना आदेश दिलेले आहेत. सोबतच त्यांनी पुढे नेमकं काय करायचं हे ट्विटद्वारे आपल्या समोर मी मांडेन असंही राज ठाकरेंनी म्हटलंय. राज ठाकरेंनी जे आवाहन केलंय मनसैनिकांना ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहूया. उद्या ईद आहे, मुस्लिम समाजाचा सण हा आनंदानं साजरा व्हावा. आधी ठरल्याप्रमाणे अक्षय्य तृतीया या आपल्या सणाच्या निमित्तानं कुठेही आरत्या करू नका, आपल्याला कुणाच्याही सणात बाधा आणायची नाहीये. भोंग्यांचा विषय हा धार्मिक नसून हा विषय सामाजिक आहे आणि त्याबाबत आपण पुढे नेमकं काय करायचं हे मी उद्या माझ्या ट्विटद्वारे मांडेन असं आवाहन राज ठाकरेंनी मनसैनिकांना केलेलं आहे. दरम्यान राज ठाकरेंनी रविवारी चार मे नंतर मशिदीवरचे भोंगे उतरले नाहीत तर आपली सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे की मशिदीसमोर दुप्पट आवाजात हनुमान चालीसा लावावी असं आवाहन केलं होतं.
माझ्या देशातल्या सर्व देशवासियांना, माझी सर्व हिंदू बांधवांना, भगिनींना माझी विनंती आहे, जर हे तीन तारखेपर्यंत ऐकले नाही, चार तारखेला हनुमान चालीसा प्रत्येक ठिकाणी मला ऐकू आलंच पाहिजे. पोलिसांकडनं वाटल्यास रीतसर परवानगी घ्या, लाऊडस्पीकरची परवानगी घ्या, त्यांना द्यावीच लागते. पण ती परवानगी घेऊन आपण या सगळ्या गोष्टी जोरात कराल आणि सामाजिक दृष्ट्या हा इतके वर्षाचा प्रलंबित प्रश्न हा कायमचा निकाली लागेल, याच्यासाठी सगळ्यांनी आपण हातभार लावावा ही नम्र विनंती करतो.
मनसेकडून अक्षय्य तृतीयेच्या मुहूर्तावर राज्यातल्या प्रत्येक शाखेमध्ये खरं तर महाआरती केली जाणार होती, पण उद्या ईद असल्यामुळं raj thackeray यांनी चार तारखेपर्यंत भोंगे उतरवण्याचं अल्टिमेटम दिलेलं आहे. त्यामुळे मनसे कार्यकर्त्यांनी उद्याऐवजी चार तारखेला महाआरतीचा निर्णय घेतलाय. यामुळे उद्याचं महाआरतीचं आयोजन आता रद्द करण्यात आलेलं आहे.
राज्यभरात मनसेकडून अ, महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं, मात्र अ, उद्या होणाऱ्या या महाआरती रद्द करण्यात आली. यासोबत बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत अ, मनसेचे अ, अजय शिंदे. काय सांगाल, उद्या होणारी जी महा महाआरती ती अ, रद्द करण्यात आली?
ही उद्याच्या महाआरतीसाठी आदरणीय हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांनी संपूर्ण जगालाच सांगितलं होतं, महाराष्ट्राला सांगितलं होतं, या देशाला सांगितलं होतं की बाबा तुम्ही मोठ्या संख्येने रस्त्यावरती या मंदिरांमधनं महाआरत्या करा. परंतु कालच्या सभेमध्ये त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की बाबा मशिदीवर मधनं जे काय लाऊडस्पीकर लावले जातात, भोंगे लावले जातात, त्याच्यामधनं जे काय प्रकार होतात ते जर थांबणार नसेल तर मात्र चार तारखेनंतर ह्याला आम्ही थांबवू शकत नाही, आम्ही ह्याला जसं तसं उत्तर देऊ. त्याच्यामुळंच संपूर्ण महाराष्ट्रात होणारी, या देशात होणाऱ्या उद्याच्या महाआरत्या ह्या परवा होणार आहेत.
अ, उद्या ईद असल्यामुळे हा सगळा कार्यक्रम रद्द करण्यात आलेला आहे का, किंवा कायदा व्यवस्था अ, प्रश्न निर्माण यासाठी रद्द केला?
बघा सर, कुठलीही संघटना असेल, राजकीय पक्ष असेल, ज्या वेळेला एखादा निर्णय घेतो त्या वेळेला त्याच्यामध्ये अनेक गोष्टींचा विचार केला जातो. त्याच्यामध्ये पण अनेक गोष्टींचा विचार केलेला आहे. त्याच्यामुळेच हा नवीन निर्णय पक्षाने घेतलेला आहे की उद्या महाआरत्या न होता त्या परवा होतील.
अ, का- राज्यभरात मनसेच्या कार्यकर्त्यांना नोटिसा देखील अ, जायला सुरुवात झाली, तर या सगळ्याबद्दल अ, राज्य सरकार दबाव टाकतो.
बघा बघा मी हे सातत्याने सांगतोय की हे मुल्ला अली आणि अब्बासचं सरकार आहे. हे सरकार मुल्ला अली आणि अब्बासचं सरकार आहे. हे सरकार इतक्या मोठ्या प्रमाणावरती पोलीस प्रशासनावरती दबाव टाकते, त्यांना ज्या गोष्टी घडूच द्यायच्या नाही त्या गोष्टी घडू न देण्यासाठी ते पोलिसांचा आधार घेतात. आणि असा आधार घेऊन जर ते आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करतील, दाबण्याचा प्रयत्न करतील असं जर त्यांना वाटत असेल तर ते तसं होणार नाही. संपूर्ण हिंदू समाज जागृत झाला. आदरणीय राजसाहेबांनी ज्या पद्धतीने गेल्या महिनाभरात या समाजाला प्रबोधन केलेलं आहे.
आपण यानंतर थेट बघणार आहोत दृश्य बर्लिनमधली. जर्मनीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी पोहोचलेले होते.
अँड ऑफकोर्स बहुत सारी uh, शुभकामनाएं हैं कि इस नए गवर्नमेंट के साथ हमारे गवर्नमेंट का अच्छा मेल जुल जाए.
तिथं त्यांचं अनोख्या मराठमोळ्या पद्धतीनं स्वागतही झालेलं होतं. या संदर्भातल्या काही प्रतिक्रिया पाहूया.
Thank you very much. हा, काय वाटलं मोदीजींना भेटून?
बहुत बहुत खुशी हुई.
हा, पहिले नाव कुठलं आपण राहतो आणि आणि आपल्याला काय वाटलं भेटून?
ये क्या नहीं, हाँ, बहुत खुशी हुई. कोविड की वजह से हम दो साल इंडिया, हमारी बहुत तमन्ना थी मोदी जी को देखने की और वो खुद ही यहाँ आए और हमें उन्हें उनके दर्शन करने को मिले, हमें बड़ी खुशी हुई.
और कुछ और कुछ और बोलना है.
Six five one.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे युरोपमधल्या काही देशांच्या दौऱ्यावर आहेत. पहिला टप्पा म्हणून ते आता जर्मनीमध्ये आज दाखल झाले आणि तिथं त्यांचं तिथल्या भारतीयांच्या वतीनं अतिशय जोरदार स्वागतही करण्यात आलं.
भूलने वाला ऐसा एक्सपीरियंस था. मैंने पहली बार ही मोदी को पर्सनली देखा है. सुबह उनकी अंदर एडलॉन होटल में मुलाकात हो, हुई थी. अभी मैं यहाँ पे बाहर भी उनका स्वागत या welcome करने के लिए और उनको चीयर करने के लिए यहाँ था.
आपण ही सध्या दृश्य पाहतो आहोत.
और आ, मोदी जी ने
मराठमोळ्या पद्धतीनं पंतप्रधान मोदींचं जर्मनीमध्ये स्वागत झालं. यावेळेला पंतप्रधान मोदी सुद्धा या स्वागतामुळे भारावून गेलेले होते.
तो उसमें मैं शिवाजी महाराज की एक्टिंग करते हुए डांस और मेरे साथ में जो ग्रुप रहेंगे वो शिवाजी महाराज की प्रेज करते हैं उनकी.
कुछ आप करके दिखा सकते हैं स्टेप्स?
हाँ.
बिल्कुल.
अ, ए वैर्या, एक गोष्ट ध्यानात ठेव, तू घेऊ शकतोस आमचे प्राण, पण कधीच नाही घेऊ शकत आमचं स्वराज्य. हर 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 हर.
कितने दिनों से आप तैयारी कर रहे थे?
हमने पिछले एक महीने से तैयारी कर रहे हैं.
एक महीने से?
यस.
pm modi को देखने भी आप आए हैं उनकी?
ये जैसे कि भारत में वैसे हमारे त्योहार रहते हैं दिवाली होली, तो हम जर्मन वासियों के लिए दिवाली होली के साथ पीएम की जब विजिट, ये भी एक त्योहार ही है और उसी के उत्साह में, उसी के जोश उमंग में पूरे हम तैयार होते हैं और हमेशा आते हैं यहाँ पे.
बिल्कुल, तो देखिए यहाँ पर इनके चेहरे पर ये मुस्कान देखी जा सकती है और कितने खुश हैं ये, इन लोगों के चेहरे से, इनकी बातों से समझा जा सकता है. जय भवानी, जय शिवाजी, जय मोदी, ये नारे यहाँ पर गूंज रहे हैं, सुबह से गूंज रहे हैं. और यहाँ पर आप देख सकते हैं जिन्होंने परफॉर्मेंस भी दी है, काफी सारे भारतीय मूल के लोग यहाँ पर मौजूद हैं और बहुत खास हो जाता है क्योंकि यूरोप में, खासकर जर्मनी की राजधानी बर्लिन में हम लोग मौजूद हैं. देखिए इनके हाथों में ये पोस्टर्स भी हैं जिसमें ये लिखा हुआ है नरेंद्र मोदी जी। तो ये जो हम अमृत महोत्सव मना रहे हैं आजादी के, उसको लेकर के ये पोस्टर है। कहाँ से आए हैं?
हम यहाँ बर्लिन से ही हैं, हम यहाँ चार साल से रह रहे हैं और अभी मोदी जी को welcome करने हम यहाँ आए हैं।
हम्म,
काफ़ी हम्बल लगा उनको देख के, बहुत ही बहुत ही हम्बल अपॉर्चुनिटी थी उनसे मिलने की और बहुत अच्छा लगा।
ठीक है। हम्म, आपने देखा?
We are already celebrating.
जी जी हम स्टूडेंट है यहाँ, we are doing master studies और हमें अपॉर्चुनिटी मिला भारत में नहीं तो दूसरे कंट्री में आके मोदी से।
आपको लगता है कि जो युद्ध चल रहा है, क्योंकि इस वक्त सबसे बड़ा वैश्विक मुद्दा युद्ध है रूस यूक्रेन का, pm modi के जरिए कोई हल निकल सकता है?
अ, देखिए अभी अ, ये जो मैटर है ये इंटरनेशनली हैंडल हो रहा है सब, इंडिया भी उसमें जो जितना अपना बहुत जो भी हो सकता है वो कंट्रीब्यूट कर रहा है। तो होप सो मोदी इंटरफेयर करके कुछ अच्छा हो, कुछ सोल्यूशन हो जाए कुछ।
तो देखिए जो यहाँ पर मुलाकात होने वाली है जर्मन चांसलर से, वो इसी मुद्दे पर हो सकती है, वो भी जानकारी हम आप तक पहुंचाएंगे। यहाँ पर ढोल का इंतजाम है, जो सुबह से यहाँ पर ढोल बजाए जा रहे हैं। यहाँ पर आप देख सकते हैं कि ढोल की थाप है और आ,
कर रहे थे और जब वो आए तो हमारा जोश इतना बड़ा था और ढोल वालों का जोश भी इतना था कि बहुत अच्छा लगा. It's a unbelievable moment for me.
हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणांनी बर्लिन सुद्धा आता दुमदुमून गेलेला आहे. पंतप्रधान मोदींच्या या दौऱ्याच्या अनुषंगानं भारतीय जे तिथं सध्या बर्लिनमध्ये आहेत, जर्मनीमधल्या काही भागांमध्ये आहेत, त्यांनी पंतप्रधानांचं अतिशय जोरदार जंगी ढोल ताशांच्या गजरात हे स्वागत केलेलं आहे. एका ब्रेकसाठी आपण थांबूया. बघत रहा news eighteen Lokmat.
Raj Thackeray यांनी पुन्हा एकदा भोंग्यावरून अल्टिमेटम दिलाय. त्यानंतर गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी राज ठाकरेंना सुनावलंय. राज्यात भोंगा महत्त्वाचा नसल्याचं उत्तर गृहमंत्र्यांनी राज यांना दिलंय. हिंदू आणि मुस्लिमांमधील वाद वाढवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप वळसे पाटलांनी केलाय. महाराष्ट्रात जे सुरू आहे त्यातून सिद्ध होतं की भाजपानं
ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. aurangabadमध्ये काल राज ठाकरेंची सभा झाली आणि या सभेचा गोपनीय अहवाल पोलीस आयुक्तांना सिटी चौक पोलीस निरीक्षकांनी पाठवलाय. या अहवालात सगळ्या गोष्टी नमूद केल्या गेल्याचं समजतं आहे. राज ठाकरेंचं भाषण चिथावणीखोर आहे का हे तपासलं जाईल. ज्या अटी पोलिसांनी घालून दिलेल्या होत्या त्यांचं पालन राज ठाकरेंकडून करण्यात आलेलं आहे का याचाही तपास केला जाईल.
raj thackeray यांनी दिलेल्या इशाऱ्यावर गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी नेमकं काय म्हटलंय हे देखील आपण पाहणार आहोत. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रायचंद शिंदे यांनी.
राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील सर आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे न्यूज एटीन लोकमतमध्ये. दोन दिवसापासून राज्यात पूर्ण वातावरण तापलेलं आहे आणि काल थेट राज ठाकरेंनी राष्ट्रवादी काँग्रेसवरती टीका केलेली आहे. राष्ट्रवादीच्या जन्मानंतर राज्यामध्ये जातीय तेढ निर्माण झाले असा त्यांनी आरोप केलेला आहे.
हा आरोप अतिशय सपशेल खोटा आहे आणि बालिशपणाचा आहे. खरं तर ज्यांना माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रामधला एक दमदार असा पक्ष आहे आणि या पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये सहकाराच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून, अनेक संस्थांच्या माध्यमातून आज एक ग्रामीण अर्थव्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेला आहे. आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर असे आरोप करणं किंवा जातीवादाचे आरोप करणं, ज्यांना माननीय पवारसाहेबांची राजकीय कारकीर्द गेल्या पन्नास वर्षाची माहिती आहे, त्यांनी या संपूर्ण कारकिर्दीमध्ये सगळ्या समाजातला लोकांना एकत्र घेऊन या राज्याला घडवण्याचं काम केलं. या राज्यामध्ये अनेक प्रकारचे प्रकल्प आणले, अनेक प्रकारचे औद्योगिक प्रकल्प आणले, ज्याच्यामधून शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं, ज्याच्यामधून रोजगार वाढला, ज्याच्यामधून शहरांचा विकास झाला, ग्रामीण भागाचा विकास झाला, धरणं झाली, पाणी झालं, विजेचे प्रश्न मार्गी लागले. हे सगळं सोडून देऊन मग पवारसाहेब नास्तिक आहेत आणि पवारसाहेब जातीवादी आहेत. कशाच्या आधारावर पवारसाहेब जातीवादी आहेत? पवार शेवटी प्रत्येकाच्या मनामध्ये काय भावना असते आणि ती भावना, एखादा शब्द आपण समजा छत्रपतींचं नाव नाही घेतलं म्हणजे छत्रपतींच्याबद्दल पवारसाहेबांच्या मनामध्ये अनादर आहे असा अर्थ काढणं चुकीचं आहे. आणि त्या दिशेनं आता हे राजकारण फिरवण्याचा प्रयत्न आहे. तरुण पिढीमध्ये छत्रपती शिवाजी किंवा प्रत्येक माणसामध्ये, म्हणजे कुठल्याही पक्षाचा असला, कुठलाही असला तरी छत्रपतींच्याबद्दल जो सामान्य माणसाच्या मनामध्ये आदर आहे तो आदर कधी कमी होणार नाही. तो त्यांच्याही मनामध्ये आदर आहेच आणि सगळ्यांना बरोबर घेऊन ते काम करतात.
सर, aurangabadमध्ये काही नियम आणि अटींवरती परमिशन दिली होती. कालच्या सभेमध्ये बऱ्याचशा नियमांचं उल्लंघन झालं आहे असे पुढे आलेलं आहे. गृह मंत्रालयाने याबाबत काय नेमकी भूमिका घेतली आहे?
या बाबतीत aurangabadचे पोलीस आयुक्त त्याचा पूर्ण अभ्यास करतील, कायदेशीर मत घेतील, ते मत ते वरिष्ठांना डी जींना पाठवतील आणि मग राज्याच्या पोलीस महासंचालकांच्या लेवलला याबाबतचा अंतिम निर्णय घेतला जाईल.
चार तारखेचा अल्टिमेटम सुद्धा दिलेलं आहे, त्याकडे कसं पाहताय?
असं याच्या संदर्भामध्ये आम्ही निर्णय घेऊ. उद्या मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी सगळ्यांशी चर्चा करेन आणि पुढील निर्णय घेऊ. दरम्यानच्या काळामध्ये उद्या रमजान ईद आहे. मी सगळ्या हिंदू मुस्लिम बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण सगळ्यांनी शांततेचं आणि सलोख्याचं वातावरण ठेवावं. कुठल्याही प्रकारे भीती मनामध्ये बाळगू नये. कुठल्याही प्रकारचा अशा प्रकारची कुठली घटना आम्ही घडू देणार नाही.
Video Smita Shinde, sir Shinde, news eighteen Lokmat, Junnar, Pune.
आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेटसाठी बघत राहा फक्त न्यूज एटीन लोकमत.